नमस्कार. Kavyayog kavyasanstha Pune यांच्या प्रथम वर्धापन दिनानिमित्त आयोजित Kavyayog काव्यकरंडक स्पर्धा दोन हजार पंचवीस या स्पर्धेसाठी मी स्वप्नील सुरेश वाळंज, मुक्काम पोस्ट कुरुळ, तालुका अलिबाग, जिल्हा रायगड, स्वरचित केलेली रचना आपल्यापुढे सादर करतो आहे. रचनेचं शीर्षक आहे नजर तुझी ही. नजर तुझी ही मलाच लागली, नजर तुझी ही मलाच लागली, भिडणारे ओठ मग ती शोधू लागली, भिडणारे ओठ मग ती शोधू लागली. नजर तुझी ही गगनाला भिडाली, नजर तुझी ही गगनाला भिडाली, उडणारे पंख मग ती शोधू लागली, उडणारे पंख मग ती शोधू लागली. नजर तुझी ही काटेदार बाभळी, नजर तुझी ही काटेदार बाभळी, काट्याने रक्त मग ती शोषू लागली, काट्याने रक्त मग ती शोषू लागली. नजर तुझी ही गुलाबाची पाकळी, नजर तुझी ही गुलाबाची पाकळी, पाकळ्यातून काटे मग ती ऋतू लागली, पाकळ्यातून काटे मग ती ऋतू लागली. नजर तुझी ही पाणेरी जलपरी, नजर तुझी ही पाणेरी जलपरी, पाण्याबाहेर येता ती तडफडू लागली, पाण्याबाहेर येता तडफडू ती लागली. नजर तुझी ही अग्नीचा तांडव, नजर तुझी ही अग्नीचा तांडव, अग्नीतून ज्वाला मग ती ओकू लागली, अग्नीतून ज्वाला मग ती ओकू लागली. नजर तुझी ही कवितेतील ओवी, नजर तुझी ही कवितेतील ओवी, ओवी ही सुरांमध्ये गाऊ लागली, ओवी ही सुरांमध्ये गाऊ लागली. नजर तुझी ही लिखाणाची लेखणी, नजर तुझी ही लिखाणाची लेखणी, लेखणीने कविता ती लिहू लागली, लेखणीने कविता ती लिहू लागली. नजरेला समजते डोळ्यांची ही भाषा, नजरेला समजते डोळ्यांची ही भाषा, त्या भाषेतून कविता मग सादर झाली, त्या भाषेतून कविता मग सादर झाली. नजर तुझी ही मलाच लागली, नजर तुझी ही मलाच लागली, भिडणारे ओठ मग ती शोधू लागली, भिडणारे ओठ मग ती शोधू लागली, भिडणारे ओठ मग ती शोधू लागली. धन्यवाद.